महाविकास आघाडीचे मावळ लोकसभा निवडणुकीचे उमेदवार संजोग वाघेरे सध्या मावळच्या मैदानात उतरले आहेत. महायुतीचे खासदार असलेले श्रीरंग आप्पा बारणे यांच्यावर समाचार घेताना दिसून येत आहेत. तसंच संजोग वाघेरे यांनी नवी मुंबई कर्जत इथं महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांची बैठक घेऊन त्यांच्यासोबत मावळच्या राजकीय स्थितीचा आढावा घेतला. आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं ठाकरे गट मैदानात उतरलाय. त्या दृष्टीनं मावळचे उमेदवार असलेले ठाकरे गटाचे संजोग वाघेरे दररोज अनेक गावांना, समाज नेत्यांना भेटताना दिसून येत आहेत. त्यामुळे त्यांनी राजकीय मोर्चे बांधणी जोरदार सुरू केल्याचं दिसून येत आहे. तसंच कर्जतमध्ये महाविकास आघाडीचा जोरदार मेळावा पार पडत आहे. ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत हे सुद्धा जोरदार मोर्चे बांधणी संजोग वाघेरे यांच्यासाठी करताना दिसून येत आहेत. त्यासाठी ते सुद्धा मित्रपक्षांची बैठक घेऊन मावळ लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं कर्जत मतदारसंघात जास्तीत जास्त मताधिक्य कसं देता येईल या दृष्टीनं राजकीय आखणी सुरू करण्यात आली आहे. त्यामुळं मावळच्या प्रचारात संजोग वाघेरे पाटील यांनी आघाडी घेतली हे मात्र नक्की. VikasNama, कर्जत.